Maza Maharashtra news लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत सुनील वेदपाठक सर आहेत, जे प्रमुख जिल्हा न्यायाधीश आहेत. त्यांनी आज अ, स्वतः हा चित्र अ, काढलेले आहे, आपल्या हाताने चित्रलेखक केलेले आहेत. आज त्यांचं उद्घाटनसुद्धा झालेलं आहे. त्यांच्याशी विचारूत आपण की हा चित्रांचा त्यांचा कसा हॉबी होता आणि हे किती वर्षापासून त्यांना हा काम करत होते. अ, किती वर्षापासून आपण हा करत आहेत आणि आज उद्घाटन झालेलं आहे.
हां, साधारणतः गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून हा मोर रोखा रेखाटण्याचा छंद माझा सुरू आहे. आत्तापर्यंत सा सातारा, उस्मानाबाद, कोल्हापूर, आपलं पुणे आणि दीव दमन, तर दमन या ठिकाणी प्रदर्शन भरवले आहेत आणि आता हे इथं नांदेडच्या कारकिर्दीमधलं हे प्रदर्शन आहे. आणि ही उत्स्फूर्त आलेली माझ्याकडं कला आहे. मी कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नाही आणि जेव्हा मी मोर काढण्यासाठी बसतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं माझं सगळ्या बाजूनं कॉन्सन्ट्रेशन होतं. लोक वेगळ्या प्रकारे योग योग अभ्यास करतात, माझ्यासाठी हाच योग अभ्यास असतो. दिवसभराचा पूर्ण ताणतणाव अगदी एका क्षणात दहा मिनिटात मी एका मोराचं चित्र रेखाटल्याबरोबर माझा तो तणाव निघून जाण्यास मदत होते.
सर्व जिल्हाभराचा आपल्याकडं बोज आहे, भार आहे.
हां
हे जिल्ह्याचा भार असताना हे वेळ काढणं हे एक महत्त्वाचा, लोकांना वेळ भेटत नाही, सगळं कामामध्ये असतील तर हे कसं वेळ आपण काढून
हां त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की असं आपल्याकडे म्हणतो आपण, आवड असली की सवड होते. मला मुळातच या चित्रकला प्रकाराची आवड आहे आणि माझा आत्तापर्यंतचा अनुभव जास्त असा आहे की जे माणसं दिवसभरामध्ये पन्नास काम करू शकतात तेच माणसं एक्कावन्न काम करू शकतात. दि आणि वैशिष्ट्य असं याचं की दिवसभरामध्ये जितकं जास्त काम असेल तितका जास्त चांगला मोर माझ्या हातून निर्माण होतो.
अजून याच्या व्यतिरिक्त काय काय?
याच्या व्यतिरिक्त मी कथालेखन करतो. माझे आत्तापर्यंत चार कथासंग्रह प्रकाशित आहेत. या मोराचंच कॉफी टेबल बुक आपण प्रकाशित केलेले दोन हजार चोवीसमध्ये पुण्यावरून. त्याच्यानंतर वेगवेगळे साहित्याचं वाचन करण्याचा मला छंद आहे आणि मग दैनंदिन वादी प्रतिवादी आरोपी तर चाललेलंच आहे, ते तेच ते मात्र नियमितपणे करतो.
अनेक युवा युवती ह्याच्यात जे आपल्या आपल्या कला दाखवतात, तर त्या कला क्षेत्रात हे एक सुद्धा एक महत्त्वाची कला जी हाताने पेंट केलेले आहे, त्या लोकांसाठी काय आपण?
हां, प्रत्येकाच्या मध्ये कला ही दडलेली असतेच. प्रत्येक मनुष्य हा कलावंत असतो, फक्त त्यांनी त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करून ती कला आपण कशी विकसित करायची हा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. सपोज प्रत्येकाने चित्रकार होणं शक्य नाही, पण उत्तम चित्रकृतीचा आस्वाद घेणं हे सगळ्यांना शक्य आहे. आपण लेखक नाही झालो तर आपण उत्तम वाचक होऊ शकतो. तर मला सगळ्याला असं म्हणायचं की दैनंदिन ड्युटीचा जो भाग आहे तो तर तुम्हाला इमाने इतबारे करावाच लागेल, पण स्वतःसाठी एक वेगळं जगणं असतं आणि त्या जगण्यासाठी तुम्ही पूर्ण तुमच्या अंगातल्या कला ह्या जोपासत ठेवल्या पाहिजे. जास्तीत जास्त वृद्धिंगत कशा कला होतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
सर, आता आम्ही बघितलं की अनेक आपण चित्र काढलेले आहेत, ते सुद्धा हाताने. तर एका चित्र काढायला आणि आज एकूण किती काढलेले आहेत?
आत्तापर्यंत जवळ ती संख्या पाच ते सहा हजारामध्ये गेली असेल. आणि ह्याचं सगळ्यात वैशिष्ट्य असं की एक मोराचं चित्र दुसऱ्यासारखं नाही. म्हणजे मी पहिलं जे काढलं असेल चित्र तसं याच्यातलं एकही दिसणार नाही. पुण्यामध्ये जी काढली चित्र त्याच्यात एकही रिपीट दिसणार नाही. देवदमनला काढली त्याच्यातलं नाही. देवदमनला प्रदर्शन भरवलं ती तिथंच चित्रनिर्मिती केलेली आणि तिथंच प्रदर्शन. तर याच्यात सगळे लावलेले चित्र जे आहेत ते नांदेडमध्ये आल्यावर रेखाटलेले आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
आणि आपण सगळे जिल्ह्यात करून आलेले आहे, परंतु आपण आपण जिल्ह्यात जे होते, आता नांदेडला आल्यानंतर हा काय अनुभव आला नांदेड जिल्ह्याचा?
नांदेड जिल्ह्यामध्ये कसं आहे की मी मूळचा मराठवाड्यातला आहे. नांदेड मराठवाड्याचाच भाग आहे. नांदेड ही अक्षरशः साहित्यामध्ये इथले काय म्हणतो आपण महामेरू ठरलेले नरहर कुरुंदकरांचे हे शहर आहे. इथे वेगवेगळे नाट्यकर्मी होऊन गेलेले आहेत आणि नांदेडला असा एक समृद्ध वारसा आहे. त्या वारशामध्ये आपलाही काहीतरी हातभार लागावा या दृष्टिकोनातून इथं आल्यावरही मी माझ्या चित्रकलेचं वेड कायम ठेवलं आणि त्याची परिणिती म्हणजे आज हे मयूर चित्रकृतींचं आपण प्रदर्शन भरवलेलं आहे. सगळ्या नांदेडकरांनी याचा लाभ घ्यावा, आस्वाद घ्यावा. चित्र आवडलं असेल तर त्यांनी घेऊन जायला हरकत नाही, कारण माझ्याकडं एवढा खजाना आहे की हे सगळे चित्र गेले तरी मी एवढेच चित्र, आत्ता या हॉलची साईज पाहता आपण दीडशे चित्र लावले. हा हॉल जर दुप्पट असला असता तर आपण इथं चारशे चित्र लावू शकलो असतो. एवढे आपल्याकडं पेंटिंग तयार आहे आणि दररोज किमान एक तरी नवीन चित्र मी काढतो, त्याच्याशिवाय मी झोपत नाही.
सर, आता आपण सध्या जिल्हा प्रमुख आहेत, जिल्ह्याचे न्यायाधीश आहेत. आता किती वर्षे असतील ते माहीत नाही आम्हाला.
हां,
बाकी मग त्याच्या झाल्यानंतर सर पुढचं काय राहील आणि लोकांना घेऊन चालणार का?
नाही नाही झाल्यानंतर मी समाजाभिमुख जेवढे कामं आपल्या हातून होतील ते करण्याचा माझा आटोकाट प्रयत्न असणार आहे. साहित्य क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आणि या कलाच्या प्रांतामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कसं कॉन्ट्रीब्युशन देता येईल याचा माझा प्रयत्न असणार आहे.
आणि काही मुलांना आवड असतील तर त्यांना शिकवण्याचे काय?
अगदी अगदी सगळ्यांना मी शिकव शिकवायचा विषयच नाही, मी त्यांना समोर घेऊन ते काढतो, त्यांनी ऑब्झर्व करावं आणि शिकावं अशी माझी इच्छा आहे. हे प्रदर्शन बघून दहा मुलं जरी चित्रकलेकडे वळले तर मला वाटतं खऱ्या अर्थाने या शिबिराचं फलित आहे.
आज उपस्थिती प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत आज उद्घाटन झालं, कोण कोण होते, काय होते, आज कोण कोण होते?
हां, हे आज माननीय राहुलजी कर्डिले हे कलेक्टर साहेब होते, अविनाश कुमार एस पी साहेब होते, महेश डो डोईफोडे मनपा आयुक्त आणि आपल्या सी जिल्हा परिषद सी ओ कावली मॅडम यांनी प्रमुख उपस्थिती आजच्या कार्यक्रमाला लावली होती. आणि आपल्या सगळे आमचे स्टाफ मेंबर्स, ॲडव्होकेट्स हे सगळे आज उपस्थित आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि सहकार्यानं आजचं हे शिबिर उत्तम संपन्न झालेलं आहे अशी माझी भावना आहे.
प्रमुख न्यायाधीशांनी यांनी स्वतःहून आज आपल्या हाताने चित्रकला काढली आणि त्यांचं प्रकाशन केले, आपल्या हस्ते उद्घाटन झाला, काय म्हणणार?
अ, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांनी आज अ, चित्रकलेचं प्रदर्शन भरवलं होतं. ह्याच्यामध्ये मोर या थीमवर अ, त्यांनी आत्तापर्यंत जी चित्र काढलेत, विशेषतः नांदेडमध्ये जॉईन झाल्यापासून तर दीडशेच्या आसपास चित्र त्यांनी काढले होते. अ, पण या चित्राचं एक वैशिष्ट्य असं आहे की एकही चित्र सारखं नव्हतं मोराचं. त्यामुळे एक थीम घेऊन त्यांनी अनेक वेगवेगळे जे आविष्कार आहेत ते त्याच्यामध्ये केले होते. तर हे फारच अ, म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की न्यायदानाचं जे काम आहे ते फार किचकट असतं आणि फार त्याच्यामध्ये अनेक कामाचा बर्डन फार मोठ्या प्रमाणावर असतो आणि हे करून क- कला म्हणून विरंगुळा अ, जो काय जोपासणं ही काय फार अ, साधी सोपी गोष्ट नाही आहे. ती ती केली त्यांनी आणि एका प्रकारे एक मेसेज दिला आहे की कला ही कशा प पद्धतीने स्ट्रेस रिलीव्ह करू शकते. तर खूप छान अ, सगळ्यांना प्रेरणा देणारं हे प्रदर्शन आहे.
सर, हा प्रत्येक कर्मचारी अधिकारी सर्वांना हा ताण असतो, तर ह्यांना एक वेगळंच मेसेज दिलं की हे एवढंच कामाचं ताण असून हा आपण एक वेळ काढून हे चीज केलं, तर हा प्रत्येकाने असा काय?
नाही, कला ही सगळ्यांच्याच अ, जीवनात फार महत्त्वाची आहे. अ, शासकीय कर्मचारी अधिकारी नाही तर सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीच्या अ, जीवनामध्ये तेवढीच अ, महत्त्वाची आहे कला. जो व्यक्ती कला अ, कलेला महत्त्व देतो जीवनामध्ये तर तो त्याचा स्ट्रेस एकतर कमी होतो किंवा एक नवीन गोष्टी दुसऱ्याला समजून घेण्याची जी काय अ, क्षमता आहे, सिविक सेन्स आहे, सगळ्या गोष्टी डेव्हलप होतात. त्यामुळे कला फार महत्त्वाची आणि मला वाटतं की अशा सगळ्या प्रदर्शनांमध्ये एक मेसेज जाईल, मुलांनी मोठ्या प्रमाणावर प्रदर्शन बघावं आणि त्यामध्ये त्यांना एक अ, कलेची आवड त्यांच्यामध्ये वृद्धिंगत होईल.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.